हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत हरियाली चिकन टिक्का, म्हणजेच green chicken tikka आपण बनवणार आहोत. आणि हा जेव्हा चिकन टिक्का तुम्ही बनवाल ना, इतकं सॉफ्ट आणि इतकं ज्यूसी बनतो, किती छान बनतो आणि शिजतो पण खूप सुंदर. तर बघू शकता तुम्ही, इतका सॉफ्ट बनतो हा. हा बघा किती लगेच तुटतो आणि इतकं छान बनतो आहे ना, तर नक्की हा बनवून बघा. त्यासाठी आपण आहे ना बोनलेस चिकन घ्यायचं आहे. तर हे बोनलेस चिकन जरा मी मोठ्या क्यूब्समध्ये कापून घेतलं आहे आणि लसूण घेतली आहे, आलं घेतलं आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, मुठभर अशी कोथिंबीर देठांसकट घेतलेली आहे आणि पुदिना घेतला आहे. तर हे सगळं आपण आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि हे जेवढं आपण घेतलेली आहे ना क्वांटिटी, ती तेवढी लागणार नाही आहे, त्याच्यातून दोन चमचेच आपल्याला पेस्ट लागणार आहे. तर हे आपण अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप छान बनते हे. आणि तुमच्या घरी जेव्हा छोटी मोठी पार्टी असेल किंवा गेस्ट येणार असतील तेव्हा तुम्ही हे बनवलं ना, खूप छान लागते, खूप सुंदर दिसते, दिसायला पण सुंदर दिसते हे. तर ह्याच्यात जर असं तुम्हाला वाटलंच तर पाणी टाका आणि पाणी टाकून ह्याला वाटून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट आपली तयार आहे. तर ही पेस्ट आता आपण दोन चमचे मॅरिनेशनसाठी घेणार आहोत. तर चिकन आपण मॅरिनेट करणार आहोत, त्यासाठी आपण चिकनमध्येही दोन चमचे पेस्ट टाकायची आहे. मी ह्यामध्ये बऱ्याच वेळा दही पण टाकते, पण आज मी तुम्हाला जास्त मसाले न वापरता हे रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी धणे जिऱ्याची पूड टाकली आहे, ऑप्शनल आहे, पण इथे मी घरचा माझा गरम मसाला टाकला आहे. ज्या गरम मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात त्यामुळे आपल्याला वेगवेगळे मसाले टाकायची गरज नाही लागत. आणि इथे चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. हा माझा गरम मसाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रेसिपीमध्ये उपयोगी पडतो, असं नाही, फक्त त्याचं प्रमाण थोडं कमी जास्त करावं लागते, पण हा मसाला एवढा छान बनतो ना, खूप सुंदर असतो. तर इथे आपण थोडासा फूड कलर टाकणार आहोत, ग्रीन कलर. ग्रीन कलर यासाठी टाकायचे, मला फूड कलर टाकणं आवडत नाही, पण मी ह्यासाठी टाकते की त्याने ना हे जे हरियाली चिकन टिक्का आपण जे म्हणतो, ग्रीन कलरचं चिकन टिक्का, तो दिसायला खूप सुंदर दिसतो त्याचा रंग. जर तुम्हाला घरच्या घरी बनवायचं असेल तर फूड कलर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नका टाकू. खूप सुंदर टेस्ट आपल्याला हवी असेल, फक्त टेस्टसाठी आपण हे खाणार बनवणार आहोत, तर ह्याच्यात आपण हे हे अशा प्रकारे छान असं प्रत्येक तुकड्याला ही पेस्ट लागली पाहिजे, पूर्ण मसाले लागले पाहिजेत, असे हे आपण छान हे करून घ्यायचे आहेत. ह्याला छान मसाज द्यायचा आहे, थाय मसाज. आणि त्यानंतर हे बघा, आता हे सगळे ट्रान्सफर म्हणजे ह्याच्यातून ते चिकनचे जे कलर आहे तो दिसतो आहे, पण थोड्या वेळाने जेव्हा आपण बघणार ना, अर्धा तास मी असंच ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर आपण ह्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर अर्धा तास झालेला आहे, यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकते. तर तेल मी छोटे चमचेच टाकलेलं आहे, मोठे चमचे टाकलेले नाही आहेत. हा चिकन टिक्का तुम्ही अवनमध्ये वगैरे तंदूरमध्ये वगैरे पण बनवू शकता. जर तुमच्याकडे सीग असतील तर सीगमध्ये लावून बनवला तर खूप पटकन बनतो. मी इथे फ्राय पॅनमध्ये बनवणार आहे. तर ह्याला पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान असे सगळे मसाले पुन्हा एकदा मिक्स करून. इथे मी फ्राय पॅन ठेवला आहे. अगदी कमी तेल टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही इथे कमी तेल टाकता ना तेव्हा हे जेव्हा शिजते आणि थोडासा त्याला असा काळपट असा जळल्यासारखा थोडासा ह्याचा टेक्स्चर येते ना, तेव्हा ते छान असं तुमचं तंदुरी असं वाटते, तंदूरचा आयटम वाटतो तो. तर हे बघा, इथे आपण प्रत्येक पीस असे लावून घ्यायचे आहेत आणि अगदी मंद आचेवर तुम्हाला हे फ्राय करायचे आहेत. अगदी मंद आचेवर खूप छान बनते हे आणि लागते तर खूपच सुंदर, खूप टेस्टी लागते हे. तर आणि शिजतात पण खूप छान. जर तुमच्याकडे सीग असेल तर तुम्ही सीगमध्ये जरी केलेत ना तर नक्कीच हे खूपच छान बनतील. फक्त एकच आहे की जेव्हा तुम्ही सीगला लावता तेव्हा तुम्हाला वरून थोडंसं तेल ब्रशने किंवा चमच्याने वरून थोडं तेल टाकावं लागते. आणि गॅसवर कोणती तरी जाळी ठेवा आणि मग तुम्ही ते भाजलेत तरी छान बनतात, खूप सुंदर बनतात. आणि जर असे तुम्ही बनवत असाल तर हे तुम्ही जेव्हा बनवून होतात ना तेव्हा एका वाटीमध्ये तुम्ही थोडासा कोळसा घ्यायचा आहे तापवून, चांगला लालबुंद करायचा आहे कोळसा. आणि तो कोळसा घेऊन नंतर त्यामध्ये थोडंसं लवंग टाकायची आहे आणि त्यानंतर जर बाकीचे गरम मसाले टाकलेत तरी काही हरकत नाही, पण थोडंसं वरून तूप टाकायचं आणि वरून झाकण टाकायचं. म्हणजे कसं आतमध्ये ते स्मोक जो असतो तो पूर्ण ह्या तुकड्यांना लागतो आणि तुमचं एकदम स्मोकी असं हे चिकन बनवून तयार होते. तर हे आपण हळूहळू हळूहळू करून सगळे आपण एक एक पीस तुकडे आपण सगळीकडून परतून परतून घेणार आहोत आणि आलटीपलटी करून सगळीकडून आपण ह्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जर इथे माझ्याकडे सीग असती तर मला खूपच सो सोपे पडले असते हे करायला. तुम्ही बघू शकता थोडासा ला जळल्यासारखा रंग आलेला आहे, थोडा हिरवा पण आहे. तुम्हाला ते दिसायला थोडे वेगळे दिसत असतील, पण जेव्हा हे पूर्ण आपण जेव्हा बाहेर काढू ना, जेव्हा हे सर्व करू तेव्हा हे खूप छान असे दिसतात. आणि तुम्ही कोणत्याही ग्रीन चटणीबरोबर वगैरे, पुदिना चटणीबरोबर वगैरे हे तुम्ही सर्व करू शकता. मेयोनीजबरोबर पण छान लागतात, न सॉसबरोबर पण छान लागतात. तर हे नक्की चिकन टिक्का तुम्ही करून बघा, तुमच्या पार्टीची नक्कीच शोभा वाढेल. जर तुम्ही हे घरच्यांसाठी बनवत असाल तर घरच्यांची वाहवाही नक्कीच मिळेल. यामध्ये दही वगैरे पण टाकलं जाते, पण मी तुम्हाला खूप कमी सामानामध्ये आणि सोप्या पद्धतींमध्ये मी हे दाखवलं आहे तुम्हाला. तर जेव्हा तुम्ही सर्व कराल तेव्हा थोडंसं वरून चाट मसाला किंवा लिंबू पिळून द्या, खूप सुंदर असं लागते. आणि जर तसं नाही केलं तर तुम्ही ग्रीन चटणीमध्ये थोडंसं लिंबू आपण पिळतोच, तर तसं दिलं तरी हरकत नाही. आणि सलादबरोबर हे सर्व केलं तर अजून सुंदर दिसेल. तर हे आपलं तयार आहे एकदम मस्त टेस्टी आणि ॲट्रॅक्टिव्ह असा green chicken tikka, Hariyali chicken tikka, एकदम हराभरा मस्त दिसतो, लागतो छान आणि बनवायला पण सोपं आहे. मी जो गरम मसाला वापरला ना तो मसाला मी बऱ्याच ह्याच्यात वापरते, फक्त प्रमाण आपलं कमी जास्त होते. तर हे बघू शकता तुम्ही, इतकं छान सर्व केल्यावर किती सुंदर दिसतोय हा. कोणाला असं वाटणार पण नाही की हा चिकन हे चिकन आपण फ्राय पॅनवर बनवलं आहे. आणि हे इतकं सुंदर बनते ना, खूप छान असं बनते. नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत टेक केअर.